तू
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये.
केलं तुम्ही
तर आपल्या संग्रामला बरं वाटतंय बरं का. तर त्या दिवशी पाच इंजेक्शन डॉक्टरने केली होती.
हाय मित्रा बहिणींनो, हाय.
थांब एक मिनटं. पाच इंजेक्शन केले होते डॉक्टरनी, तर त्याला आज चांगलं बरं वाटतंय. तर बघा संग्राम कसं काय ना आधी आपला आरुष बघा कसा टक्कल करून आला आरुष. मग टक्कल दाव बघा, इकडं बघ, इकडं बघ,
आता का डाली गेली गेली चूक
इकडं बघ की सांग टक्कल का केलंय, का केलंय टक्कल?
केलं मला करू वाटत हात कुठं करले
तर बघा आपली दुधरी खेळते बाहुली. दिदू काय शाळेत गेली नाही बरं का, तिचं पोट दुखतंय म्हणून दिदूला काय शाळेत गेलेलं नाही. बघू नको तसं बाहेरच बघू. आणि काही कृष्णा पांडू वाघमारे आहे का नाही आपलं कॉमेडियन पांडू वाघमारे यांचा कृष्णा आहे ना, त्यांनी टक्कल केलं होतं. त्याचा व्हिडिओ बघितल्यापासून म्हणायचा मला टक्कल करायचंय, मला टक्कल करायचंय, म्हणून त्याला टक्कल केलंय. तर खेळतोय मस्तपैकी.
मला दाखव माझी
हम्म काय खेळतोय?
गाडा बघ मला
गाडा धावलाय मी. टक्कल का केलं फक्त एवढं सांग.
मला करू वाटत होत.
टक्कल बरं इकडं म्हण, आमच्या व्हिडिओला लाईक करा म्हण.
आमच्या देवाला लाईक करा.
वा चला.
बाय.
तर काही चपाती संग्रामसाठी केली मी तामटा. तर चला खा. इथं बसलाय आपला संग्राम. का संग्रामला बरं आहे आपल्या, चांगला झालाय. भूक लागली बघा त्याला.
तर बघा मस्त असा चांगला झालाय संग्राम आपला, खायला लागलाय. तर काळजी करायचं काय नाही, त्याच्यामुळे म्हणलं व्हिडिओ बनवून टाका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.